नमस्कार, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपण चर्चा करतोय महाराष्ट्राचं राजकारण तापवणाऱ्या एका बातमीची. बातमी आहे, आज सगळे विरोधक म्हणजेच mahavikas aghadi एकत्र आलेली आहे आणि या महाविकास आघाडीने थेट निवडणूक आयोगालाच मतदार यादीतील घोळांवरून सवाल विचारलेले आहेत. यावेळी महाविकास आघाडीची ताकद वाढली ती म्हणजे महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळासोबत raj thackeray देखील उपस्थित होते आणि मंत्रालयामध्ये जाऊन या सगळ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना निवडणूक या मतदार याद्या ज्या आहेत त्याच्यामध्ये झालेल्या घोळावरून खूप करडे आणि तिखट सवाल विचारलेले आहेत. अखेर निवडणूक आयोगाला विरोधकांकडे वेळ मागून घ्यायला लागलाय आणि उद्या पुन्हा या संदर्भातली बैठक होणार आहे आणि विरोधकांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आम्ही देऊ असं निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. uddhav thackeray आणि raj thackeray मराठी आणि हिंदीचा जो वाद झाला होता त्यानंतर एकत्र आले. त्यानंतर ईव्हीएम, निवडणूक आयोगा निवडणूक याद्यांमधील घोळ या मुद्द्यावर पुन्हा एकदा एकत्र आलेत आणि त्यांनी एकत्रितपणे आता काम सुरू केलेलं आहे हे यावरून दिसू लागलेलं आहे. कारण raj thackeray आज स्वतः उपस्थित होते आणि सगळ्यात जास्त करडे सवाल राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाला विचारले. या नेमके विरोधकांनी सगळे एकत्र येण्याचा अर्थ काय, महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचे काय परिणाम होणार याची आपण चर्चा करतोय. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. uddhav thackeray, raj thackeray एकत्र येणं आणि त्यानंतर राज ठाकरेंनी mahavikas aghadi सोबत जाऊन निवडणूक आयोगाला जाब विचारणं, राजकारणाच्या दृष्टीने ही किती महत्वाची घडामोड आहे?
एक घ्या की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी घ्यायच्या आहेत. सुप्रीम कोर्टानं तसे निर्देश दिलेले आहेत. म्हणजे दिवाळी झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. कोणत्या आणि कशा पद्धतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या, कारण महापालिकांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या आहेत, नगरपंचायती आणि नगर परिषदांच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायतीच्या आहेत. मग अशा पद्धतीनं ही जी निवडणूक आहे ही निवडणूक नेमकी पुढे जात असेल आणि त्याच वेळेस सर्व विरोधक, ज्यामध्ये mahavikas aghadi तर होतीच, कारण महायुतीच्या विरोधात आज कोण आहे तर mahavikas aghadi आहे. मग तटस्थ पक्ष होता राज ठाकरेंचा मनसे, पण आज मनसेसुद्धा महाविकास आघाडीसोबत आलेली आहे. सत्ताधारी जरी असं म्हणत असतील की विनाकारण एक परसेप्शन क्रिएट करण्यासाठी किंवा नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी हे सगळे विरोधक येत आहेत आणि मतदार याद्यांच्या घोळाचा, ई व्ही एमचा, व्ही व्ही पॅटचा, निवडणुका कशा पद्धतीने घेतल्या जात आहेत याचा बाऊ करतायत किंवा भांडवल करतायत, खोटे आरोप करतायत. विषय असा आहे की तुम्हाला क्रेडिट जे आहे ते राहुल गांधींना द्यावं लागेल. राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद पहिल्यांदा घेतली, त्यानंतर त्यांची दुसरी पत्रकार परिषद झाली, त्यातनं एक प्रकारे वोट अधिकार हा विषय पुढे आलाय. वोट चोरी हा विषय तर गेलाच गेला, पण त्याचबरोबर मतदार याद्यांमधला जो घोळ आहे तो लोकांना पटतोय. कारण अनेक ठिकाणी असं होतं की मतदार याद्यांमध्ये घोळ होतात, दुबार नावं असतात, काही ठिकाणी नावं नसतात आणि मग इथे ॲडिशन डिलिशन कशा पद्धतीनं होतंय, काय होतंय, एखादं वॉर रूम सेट करून त्यामार्फत ते ऑनलाईन केलं जातंय का, अशी शंका आता घेतली जाते आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये खास करून राहुल गांधींनी जे आरोप केले होते त्यामध्ये फोकसला कर्नाटक आणि महाराष्ट्र होता. महाराष्ट्राची जी विधानसभा निवडणूक आहे की ज्यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगानंच सांगितलंय की चाळीस लाख मतदार वाढले, तर मग जर का लोकसभा आणि विधानसभा या साडेतीन चार महिन्याच्या काळामध्ये दोन महिन्यांची मतदार नोंदणी ड्राईव्ह किंवा मोहीम राबवली आणि त्यातून चाळीस लाख मतदार वाढले असतील तर ते कुठे आहेत? तो इलेक्ट्रल रोल कुठं आहे? ती फायनल मतदार यादी कुठं आहे? ती कुठेच अवेलेबल नाही आहे. ती माहितीच्या अधिकारात दिली जात नाही आहे. कुणी इंडिव्हिज्युअल त्याच्या मतदारसंघाची यादी मागितली तरी त्याला दिली जात नाही आहे. मग हा जो संभ्रम आहे, या संभ्रमात त्याच विधानसभा मतदार यादीवरनं जर का तीच यादी पुढे करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असतील तर त्याला आक्षेप विरोधक घेतील आणि विरोधकांचं यामध्ये कुठेही काहीही चुकीचं नाही आहे. याचं कारण असं आहे की राज्य निवडणूक आयोगाचे जे आयुक्त आहेत, राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सांगितलं की त्यांना केंद्रीय निवडणूक आयोगानं असे निर्देश दिले की विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची जी मतदार यादी आहे ती एक जुलै दोन हजार पंचवीसला आहे तशी मानून ही निवडणूक घ्या. म्हणजे त्यामध्ये नवे ॲडिशन जे आहे किंवा नवे डिलिशन जे आहे तेही होत नाहीये. म्हणजे आहे तशी मतदार यादी वाढवा आणि त्याच मतदार यादीवरती मोठा संशय आहे की यामध्ये बोगस मतदार आहे, यामध्ये बोगस नावं आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे जर का तुम्ही टॅली केलं तर मी सुद्धा माझ्या पद्धतीनं केलं आणि मी हे माझ्या एका व्याख्यानामध्ये पंधरा मे दोन हजार पंचवीसच्याच राहुल गांधींच्या आधीच ते मांडलं होतं. यस, मतदार यादीमध्ये जे ॲडिशन झालेलं आहे आणि लोकसभेच्या यादीमध्ये काही डिलिशन झालं असेल तर याचा ताळमेळ लागतोय का, तो तपासून कसा बघायचा, कारण मतदार यादी नाहीच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला विधानसभा निवडणुकीची मतदार यादी फ्रीज झालेली आहे.
ती नेमकी कोणता आकड्यावरती फ्रीज झाली आहे? कारण नंतर जो आकडा दिला गेला तो थेट विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या आदल्या दिवशी दिला गेला, तोही माहिती व जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून दिला गेला. निवडणूक आयोगाचं प्रसिद्धीपत्रक किंवा मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचं प्रसिद्धीपत्रक जारी केलं गेलं आणि चाळीस लाख मतदार लोकसभेनंतर विधानसभेला वाढले असं म्हटलंय. मग आता हे जे चाळीस लाख मतदार विधानसभेला वाढले ते कुठे कुठे वाढले, कसे कसे वाढले? वास्तविक पाहता प्रत्येक मतदार त्याचं नाव, आधार कार्ड, त्याचा फोटो, त्याचा पत्ता हे इलेक्ट्रल रोलमध्ये ऑनलाईन मशीन रिडेबल डेटामध्ये बघणं बघायला मिळणं हा त्या उमेदवाराचा हक्क आहे, मतदाराचाही हक्क आहे आणि जनतेचा सुद्धा हक्क आहे. जिथं माहितीचा अधिकार आपण दोन हजार पाचला आणलाय तिथं प्रत्येक माहितीच्या अधिकारात माहिती घेण्याचा अधिकार हा जनतेला म्हणजेच नागरिकाला, सिटीजन ऑफ इंडियाला आहे, तो नाकारला जातोय. आता विषय असा आहे की तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ॲडिशन, डिलिशन आणि फायनल समरी जी आली होती त्यात बावीस एक लाख मतदार वाढलेत का, आणि ती वाढलेली संख्या जी आहे ती कुठे आहे, त्याविषयी का बोललं जात नाही, त्याविषयी का माहिती दिली जात नाही, असा संभ्रम हा सर्वांना आहे. आणि आज uddhav thackeray असतील, raj thackeray असतील, शरद पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, जयंत पाटील असतील, त्यानंतर शेकापचे जयंत पाटील असतील, किसान सभेचे अजित नवले असतील, तसंच भाकपचे सुभाष लांडे असतील, समाजवादी पार्टीचे रईस पाटील रईस शेख असतील, ही सगळी मंडळी आज सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन विरोधकांचं आज जे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी, जे केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी असतात राज्यामध्ये, यस चोकलिंगम, जे मागच्या दोन्ही निवडणुकांच्या वेळेस राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी होते, तेव्हा राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयामध्ये जे सर्वाधिक सक्रिय होते उपमुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी हे आता नाही आहेत. तेव्हा तीच सगळी उत्तरं तेच द्यायचे, तेच सगळं सांगायचे, पण आता ते सांगायला नाही आहेत. त्यांचं प्रमोशन झालं, ते I S झाले आणि मराठी भाषा सचिव ते सध्या आहेत. मला तर असं वाटतं की उद्याच्या बैठकीत त्यांनाही बोलावलं जाईल, कारण त्यांच्याकडे जास्त लेखाजोखा आहे अशी माझी माहिती आहे. तर त्यांना बोलावलं जाईल का? कारण आज ती काही बैठक होऊ शकली नाही, कारण राज्य निवडणूक आयुक्त ज्यांच्या देखरेखीखाली ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होते आहे, महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपंचायती, नगर परिषदा, तर ते दिनेश वाघमारे आज मुंबईमध्ये हजर नव्हते, तेव्हा तेही उद्या बैठकीला येत आहेत. यश चोकलिंगम जे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत, राज्याचे निवडणूक आयुक्त, राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे, ते एकत्रित पुन्हा विरोधकांचं हे जे शिष्टमंडळ आहे त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. त्यांचे काही मुद्दे आहेत, मुद्दे खूप आहेत, त्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं जो मोठा मोठा भाग आहे तो मी सांगतो की त्यामध्ये काही गोष्टी ह्या स्पष्टपणे आज यश चोकलिंगम जे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्यासमोर raj thackeray असतील, जयंत पाटील असतील, यांनीच प्रामुख्यानं काही गोष्टी मांडल्या आणि उद्धव ठाकरेंनी मांडल्या. त्याचा सार असा आहे की मतदार यादीतले घोळ आम्ही त्यांना दाखवले. एक जुलैला जी यादी तुम्ही निश्चित करताय ती आम्हाला नको, कारण ती विधानसभेचीच यादी आहे, त्यात घोळ आहे, त्यात बोगस मतदारांची संख्याही लाखावर आहे, तेव्हा आम्हाला त्यावर निवडणूक नको. त्याचबरोबर निवडणूक यादी दुरुस्त व्हावी, मग तुम्ही काही ई डुप्लिकेशन नावाचं टूल वापरा, सॉफ्टवेअर किंवा काही करा, पण ही दुबार नावं तुम्ही वगळा. आणि त्यांनी सांगितलं की एखाद्याचं नाव दोनदा ठिकाणी असेल तरी त्याला मतदान एकाच ठिकाणी करता येईल. पण अशाही बाबी लक्षात आल्या की बाहेरून मतदार आणले गेलेत का, काही ठिकाणी आधार कार्ड नसलेले मतदार आलेत का, काही ठिकाणी काहीच नाही आहे, नुसतीच नावं आहेत, मग हे कसं काय, असे प्रश्न विचारले गेले. व्ही व्ही पॅट शिवाय निवडणूक नाही असं दिनेश वाघमारे यांनी नाशिकच्या एका पत्रकार परिषदेमध्ये राज्य निवडणूक आयुक्तालयामार्फत जी पत्रकार परिषद घेण्यात आली होती तेव्हा सांगितलं होतं की व्ही व्ही पॅट तेवढे नाही आहेत. तर मग त्यावर raj thackeray म्हणले असे कसे नाहीत, जर का आज देशात कुठेच निवडणुका नाही आहेत मग तुम्ही अशा ई व्ही एम्स आणा की ज्याला व्ही व्ही पॅट मॅच होतील. तुम्ही व्ही व्ही पॅट शिवाय कोणाचं मतदान कुठं जात आहे हे काहीच कळत नाही आहे, शिवाय कशी काय निवडणूक घेऊ शकता, मग घेऊ नका, इथपर्यंत झालं. त्यानंतर मतदार याद्या दुरुस्त करून निवडणूक घ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांची ही मागणी झाली. खोट्या मतदारांवर अद्याप कारवाई नाही, raj thackeray म्हणले. जे खोटे मतदार आहेत, ज्यांची नावं सापडलेली आहेत, त्यात कोणीच अस्तित्वात नाही आहेत आणि काही असतीलही तर त्यांच्यावर कारवाई काय नाही. बोगस नावं जी लाखोच्या वर आहेत ती वगळली जात नाही आहेत. निवडणूक जर का लागलेली नसेल तर मग सध्या मतदार नोंदणी अभियान का सुरू नाही आहे, मतदार नोंदणी का बंद आहे, अजून निवडणूक लागलेलीच नाही आहे, तुम्ही तर मतदार यादी अपडेट करायला पाहिजे होती, ती तुम्ही का करत नाहीये? आणि आम्हाला सांगताय विधानसभेच्या वेळची जी मतदार यादी आहे ती आम्हाला केंद्रीय निवडणूक आयोगानं सांगितलं, हे काय गडबंगाल आहे, असे प्रश्न हे आज विचारले गेले. मतदार यादीवर आमचा विश्वास नाही हे स्पष्टपणे विरोधी पक्षानं आज केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी राज्यातले मुख्य निवडणूक अधिकारी एच चोकलिंगम यांना सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की हे जे मुद्दे आलेले आहेत हेच प्रामुख्यानं राहुल गांधीच्या पत्रकार परिषदेनंतर देशभरात चर्चेत आहेत की ज्या मतदार यादीवरती निवडणूक होते आणि लोकशाहीचा उत्सव म्हणजे ह्या निवडणुका वेगवेगळ्या स्तरावरच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका म्हणजे आपण आपलं जी पंचायत राज सिस्टीम आहे जी स्थानिक स्वराज्य संस्थांची म्हणून ओळखली जाते ती आपण भक्कम करतो. मग शहरी भागामध्ये असेल, निमशहरी भागामध्ये असेल आणि ग्रामीण भागामध्ये असेल. शहरी भागामध्ये महापालिका आहे, निमशहरी भागामध्ये नगरपरिषदा, नगरपंचायती आहेत आणि ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समिती आहेत. मग जर का इतकी मोठी पंचायत राज सिस्टीम लोकल सेल्फ गव्हर्नमेंटची आपण निवडणुकांच्या निमित्तानं भक्कम करत असू तर मग मतदार यादी जर का सदोष असेल, त्यामध्ये घोळ असतील आणि ते घोळ जाणीवपूर्वक केले असतील तर मग निवडणूक कशासाठी असा सवाल हा विचारला गेलेला आहे आणि त्यावरतीच नेते बोलतायत.
अगदी बरोबर आहे. संजय राऊत आणि जयंत पाटील यांनी या बैठकीनंतर काय माहिती दिली ती पाहूया.
मध्ये सर्व प्रमुख नेत्यांनी जे प्रश्न मांडले त्याच्यावरती अधिक माहिती घेण्यासाठी, विचार करण्यासाठी निवडणूक आयोगाला वेळ हवाय. चर्चा अपूर्ण आहे. उद्या पुन्हा एकदा एकत्र भेटण्यासाठी, म्हणजे दोन्ही आयुक्त आयोग राज्य आणि केंद्र हे एकत्रित या शिष्टमंडळाला भेटणार आहेत. म्हणजे चर्चा किती गांभीर्यानं झाली, खोलवर झाली आपल्याला कळलं असेल. देखिए, बात ऐसी है, आज महाराष्ट्र के प्रमुख नेता जैसे कि शरद पवार जी, uddhav thackeray जी, raj thackeray जी, बाळासाहेब थोरात जी, जयंत पाटिल जी, सुभाष लांडे भारतीय कम्युनिस्ट पार्टी के, अजीत नवले मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, मुंबई कांग्रेस के अध्यक्ष वर्षा गायकवाड़, रईस शेख समाजवादी पार्टी, इस ऑल पार्टी डेलीगेशन आज महाराष्ट्र के मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम साहब से मिलने गए थे और बाद में राज्य निवडणूक आयोग जो है उनके दिनेश वाघमारे जो कमिश्नर है उनके साथ हमारा और एक डेलीगेशन गया. लंबी.
अनेक दोष आहेत, त्रुटी आहेत आणि आमच्या अशोक पवारांना, माजी आमदार आमचे अशोक पवार यांना तर म्हणजे निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे की मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मतदारांची माहिती ही गोपनीय स्वरूपाची आहे, त्यामुळे सदर मतदारांची माहिती ही व्यक्तिगत माहिती आहे. सदर कागदपत्रांची माहिती इतरत्र प्रसिद्ध होऊ नये या कारणाने संबंधित मतदाराची परवानगीशिवाय आपणास उपरोक्त माहिती पुरवता येत नाही, याबद्दल दिलगीर आहे. ह्या मतदार नोंदणी अधिकारी शिरूर विधानसभा मतदारसंघ यांनी तेवीस चारला तेवीस एप्रिलला हे उत्तर त्यांना दिलेलं आहे. मतदार याद्या ज्या आहेत त्यामध्ये काय असतं, घर नंबर असतो, पत्ता असतो आणि त्याचं वय असतं. आता ही आपण मतदार यादीत जी छापलेली माहिती आहे तीच मागत असतील ना ते, आणि कोणाच्या कोणत्या आधारावर ते मतदार झाले याचा पुरावा मागितला पाहिजे. तो मतदाराचा पुरावा म्हणजे काय, तर त्याचं आयडेंटिटी कार्ड असेल, त्याचा घराचा पत्ता किंवा ते एका घरात ती सगळी राहत आहेत का, रेशन कार्ड, हे कोणत्या पुराव्याच्या आधारे कदाचित त्यांनी तसं मागितलं असेल, मला माहीत नाही त्यांनी क्वेरी काय केली. पण शेवटी निवडणूक एखाद्याला मतदाराचा अधिकार देताना त्या मतदार यादीत तो येताना कोणत्या आधारावर आला हे तरी सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्याच व्यवस्था दोषपूर्ण आहेत निवड मतदार यादीच्या असं आम्हाला दिसतंय. आम्ही आता राज सीओ इलेक्शन कमिशन यांच्याशी आत्ता बोललेलो आहे. उद्या आमची जॉईंट मीटिंग त्यांच्यावर व्हायला पाहिजे असा महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षांचा आग्रह आहे.
त्यामुळे तुम्ही तुम्ही देखील तुम्ही देखील एक प्रश्न उपस्थित केले होते, ज्यामध्ये तुम्ही म्हटलं की प्रश्न तुम्ही पत्र दिलं होतं निवडणूक आयोगाला, ते पत्र मिळालं नाही असं त्यांचं मत होतं, असं तुम्ही देखील म्हटलं.
मी मी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला महाविकास आघाडीने कशा पद्धतीने मतदार याद्यामध्ये नावं घुसडण्याचं आणि कमी करण्याचं काम आहे, ठराविक एका पक्षाला सोयीचे मतदार कुठले आहेत हे आयडेंटिफाय करून मतदारसंघ देखील नावं दिलेली होती एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना, त्याच्यावर कोणते उत्तर आलं नाही.
हा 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 हम्म. बर बर बर
आज पुन्हा आम्ही मी स्वतः सीओ राज्य निवड राज्य निवडणूक आयोग यांना आणि सीओ इलेक्शन कमिशन म्हणजे चोकलिंगम या दोघांना पत्र दिलेली, दोघांच्या पत्रांची उत्तरं आम्हाला आलेली आहेत.
हम्म.
राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या याच्यात दुबार मताच्या विषयी त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण आम्हाला मान्य नाहीये, त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणार आहे, पुन्हा पत्र त्यांना दिलेलं आहे. परंतु अनेक
की जेव्हा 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 त्यांना महाविकास आघाडीला विजय मिळाला त्या त्यावेळेस तक्रारीचा पाढा कधीच वाचला नाही त्यांनी. जेव्हा जेव्हा पराभूत झाले तेव्हा तेव्हा मात्र तक्रारींचा पाढा वाचला. अगदी निवडणूक आयोगावर देखील आरोप केले, न्यायालयावर आरोप केले, सगळ्यांवर आरोप केले आणि आता देखील या ठिकाणी त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि म्हणून हा रडीचा डाव आहे. हा रडीचा डाव खेळण्यासाठी ते आलेले आहेत. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्रातली जनता काम करणारे, विकास करणारे, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, सुरू करणारे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे या सरकारच्या मागं, महायुतीच्या मागे या महाराष्ट्रातली जनता उभी राहील. आणि ते किती काही एकत्र आले, काही सगळं झालं तरी सुद्धा महायुती या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रचंड यश मिळवेल आणि प्रचंड विजय मिळवेल.
विरोधक एकत्र आलेले आहेत, निवडणूक आयोगाकडे गेले आहेत, पण एकनाथ शिंदे मात्र याला रडीचा डाव म्हणतायत.
सचिन, रडीचा डाव कसा? म्हणजे बघा, आजवर देशाच्या इतिहासामध्ये दोन निवडणुकांच्या मध्ये म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणूक यामध्ये साधारणतः चार महिन्याचं अंतर होतं महाराष्ट्रात गेल्या दोन हजार चोवीस या वर्षामध्ये. आजवर कधीही इतक्या मोठ्या संख्येनं मतदार यादीमध्ये ॲडिशन झालेलं नाही, चाळीस लाख. महाराष्ट्रातही कधीही झालेलं नाही. अगदी पाच वर्षाच्या अंतरात सुद्धा इतका मोठा गॅप नाहीये, इतका मोठा आकडा नाहीये. मग केवळ दोन महिन्याच्या मतदार नोंदणी अभियानामध्ये चाळीस लाख मतदार वाढले आहेत, तर ते आहेत कुठे? त्याची यादी कुठे आहे? ती मागितली जाते आणि ती लपवली जाते आणि म्हणून मग संशय वाढलाय. म्हणजे एकनाथ शिंदे असतील किंवा सत्ताधारी पक्षाचे नेते म्हणतील की तुम्ही जिंकल्यावर काही बोलत नाही, हरल्यावर मात्र बोलताय. पण काँग्रेसनं जे पिटिशन दाखल केलेलं आहे त्यामध्ये काय म्हटलंय? त्यामध्ये असं म्हटलंय की मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिथे जिथे काँग्रेसला विजय मिळालेला आहे त्या लोकसभा मतदारसंघामध्ये असे मिळून एकशे पंचवीस मतदारसंघातले मतदार वगळले गेले मतदार यादीमधलं. म्हणजे जवळपास साडेसात ते पावणे आठ लाख मतदार हे लोकसभेच्या यादीतनं वगळले गेले. आणि मग तीन महिन्यांनी जी विधानसभेची यादी झाली त्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख मतदार वाढले. पण लोकसभेला साडेसात एक लाख वगळले गेल्यामुळं तो आकडा चाळीस लाखांपर्यंत आला. पण चाळीस लाख जिथे मतदार वाढतात ते आलेत कुठून? त्याचा डेटा कुठं आहे? त्यांची नावं कुठं आहेत? त्यांचे आधार कार्ड कुठं आहे? त्यांचं ऑथेंटिकेशन काय आहे? त्यांचा इलेक्ट्रल रोल कुठं आहे? त्यांची सॉफ्ट कॉपी जी मशीन रिडेबल कॉपी आहे ऑनलाईनची ती कुठे आहे? ती का लपवली जाते आहे? ती वेबसाईटवर का नाहीये? ती माहितीच्या अधिकारात का दिली जात नाहीये? हा सवाल आहे. आणि सत्ताधारी यावरती बोलणार नाही, कारण निवडणूक आयोगाने उत्तरं द्यायची आहेत, मुख्य निवडणूक अधिकारी उत्तर देत बसतील. हे आता एकनाथ शिंदे स्वतःहून जे उत्तर द्यायला आले आहे, मला आश्चर्य वाटतंय. कारण हे बघा, विरोधकांना पूर्ण अधिकार आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्याच मतदार यादीवरती होत असेल विधानसभेच्या, ज्यावरती राहुल गांधींपासून सर्वांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत की इथे मतदार यादीमध्ये बोगस मतदारांचा आकडा आहे.
आणि आत्ता बरीच माहितीला पाय फुटलेले आहेत. बावीस ते तेवीस लाख नावं ही आली कुठून याचा पत्ता मंत्रालयात सापडत नाहीये, म्हणून मशीन रिडेबल डेटा किंवा माहितीच्या अधिकारात माहिती ही दिली जात नाहीये. ज्यांना ते माहिती आहेत ते काही सांगायला तयार नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि तिथे जर का विरोधक जाब विचारत असतील तर लोकशाहीनं त्यांना, संविधानानं त्यांना अधिकार दिलेला आहे, ते जाब विचारतायत. प्रश्न असा आहे की आजच्या या बैठकीमध्ये सचिन सर्वात जास्त आर्ग्युमेंट कोण करत होतं? raj thackeray. म्हणजे मनसे ही निवडणूक सिरियसली घेते आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची, आणि त्यांनी मतदार यादीवरती काम केलेलं आहे. राज ठाकरेंनी जास्त आक्षेप घेतले. दोन हजार एकोणीसला राज ठाकरेंनी ईव्हीएम वरती आक्षेप घेतला, सोनिया गांधींना भेटले, ममता बॅनर्जींना भेटले, देशभरातल्या सर्व नेत्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घाला. पण तेव्हा त्यांचं कोणी ऐकलं नाही. आता राहुल गांधी तेच सांगतायत की मतदार याद्यांमध्ये घोळ झालाय, त्यांचे पुढचे टप्पे जे आहेत ते ईव्हीएमच्या संदर्भात आहेत की काउंटिंगमध्ये कसा घोळ झालाय, ईव्हीएम मध्ये काय केलं गेलेलं आहे, त्या पत्रकार परिषदा त्यांच्या अजून बाकी आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की निवडणूक आयोगाच्या एकूणच कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. खास करून बिहारमध्ये एस आय आरच्या बाबतीत जे काही झालेलं आहे, सुप्रीम कोर्टात वाभाडे निघाले. एवढंच नाही तर निवडणूक आयोगाचे जे राज्यामध्ये प्रतिनिधी आहेत ते राज्यामध्ये ठिकठिकाणचे जे जिल्हाधिकारी, निवडणूक अधिकारी असतात त्यांना घेऊन मतदार याद्या अपडेट करतात. त्यावरती महाराष्ट्रामध्ये काय घडलं हा सवाल आहे. आणि ते बाहेर येऊ नये म्हणून जर का कोणी काळजी घेत असेल तर का घेत आहे हाही सवाल आहे. तेव्हा हे एवढं सोपं नाही. आजच्या शिष्टमंडळामध्ये जी लोकं होती, कोण होती हो? पहिलं नाव घेऊया शरद पवार. महाराष्ट्राचे चार वेळचे मुख्यमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत. uddhav thackeray महाराष्ट्राचे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले आहेत. बाळासाहेब थोरात आठ वेळा आमदार राहिले आहेत, कित्येक वर्ष मंत्री राहिलेले आहेत. जयंत पाटील सलग नऊ वेळा राज्याचं बजेट त्यांनी सादर केलंय. पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासात झिरो बजेट हे त्यांनी मांडलेलं आहे. त्यानंतर raj thackeray स्वतः, जे स्वतः अभ्यास करून आले आहेत, त्यांनी सिरियसली मनावर घेतलंय की निवडणूक लढायची आहे आणि ते महाविकास आघाडीसोबत आले आहेत. लक्षात घ्या, raj thackeray mahavikas aghadi सोबत आले आहेत. त्यांना हे जाणवायला लागलेलं आहे की जर का लोकशाहीचा पाया हा निवडणुकांच्या माध्यमातून भक्कम होतो, पण त्या निवडणुका जर का अशा पद्धतीने पारदर्शी नसतील आणि मतदार याद्यांमध्येच घोळ असेल आणि तो जर का न निस्तारता निवडणूक आपल्याला लढवायला लावली तर ही आंधळी कोशिंबीर आहे, म्हणजे निकाल आधीच लागलेला आहे असा त्याचा अर्थ होतोय आणि तसा अर्थ विरोधक काढतायत.
अगदी बरोबर. निवेदन सादर झालेलं आहे आणि विरोधकांनी गंभीर आरोप केला आहे, पण त्याचबरोबर मुंबई महापालिकेची निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या ही मोठी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोगाला त्यांच्यावरच्या सर्व आरोपांची उत्तरं ही उद्या या विरोधकांना द्यावी लागणार आहेत. याचबरोबर आपण इथेच थांबतोय. उद्याही आम्ही या सर्व भेटीगाठींचं आणि या चर्चेचं अपडेट्स देणार आहोत, त्याचं विश्लेषण करणार आहोत. त्याचबरोबर आठवण आमच्या एका खास दिवाळी अंकाची. महाराष्ट्राची दिवाळी जी आहे ती सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग होते ती म्हणजे दिवाळी अंकांमुळे, कारण हा साहित्यिक फराळ हा महाराष्ट्राच्या दिवाळीचं एक वैशिष्ट्य आहे. आणि याच साहित्यिक फराळाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य महाराष्ट्रातलं ते म्हणजे लोकमतचा दीपोत्सव दिवाळी अंक. हा दिवाळी अंक आता प्रसिद्ध झालेला आहे आणि याच दिवाळी अंकाची एक झलक, या दिवाळी अंकात नेमकं काय आहे त्याची एक झलक आम्ही जाता जाता तुम्हाला दाखवणार आहोत.
दोन हजार पन्नास साली भारत जगातला सर्वात म्हातारा देश असेल. म्हणजे उरली फक्त पंचवीस वर्ष. त्यात भर म्हणजे आपला देश श्रीमंत होण्याआधीच म्हातारा होणार. बरेच लोक आता ऐंशी नव्वदीपर्यंत जगणार आणि त्यांची मुलं स्वप्नांच्या मागे देशा परदेशात उडून जाणार. मागे काय उरणार? फक्त एकाकीपणा. आणि वेळ येईल तेव्हा आपली काळजी घ्यायला कोण असेल? कुणी असेल का? या काळजीनं मन कुरतडणारा भुंगा. ज्येष्ठ नागरिकांना आधार देणारी एकत्र कुटुंबाची जुनी चौकट मोडलीय आणि नवी व्यवस्था अजून सापडलेली नाहीये. आता एकेकट्या पडलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी काय करायला हवं? नवे मार्ग कोणते असू शकतात? पिकलेला फणस. वेगानं वृद्ध होत चाललेल्या भारतातल्या ज्येष्ठ नागरिकांच्या जगातली जुनी दुःख आणि नव्या सुखांचा शोध घेणारा विशेष लेख. हा लेख आणि असंच भन्नाट खूप काही वाचा एका लाख मोलाच्या संपन्न दिवाळी अंकात. अर्थातच लोकमत दीपोत्सव. तीन लाख प्रतींचा खप ओलांडणारा अंक नव्हे, उत्सव. लोकमत दीपोत्सव सर्वत्र उपलब्ध. अधिक माहिती आणि ऑनलाईन खरेदीसाठी Deepotsav dot lokmat dot com. WhatsApp संपर्क nine double one two zero five zero five double zero.